नमस्कार, मी वास्तुतज्ञ sushma ramesh palange. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. याच दिवसापासून दिवाळीची सुरुवात होत असते. दारात दिवे लावणे, रांगोळ्या काढणे किंवा आकाशकंदील लावणे अशा प्रकारच्या दिवाळीची सुरुवात आपण या दिवशी करत असतो. याच दिवशी गोवस पूजन असतं, त्याला गोवस द्वादश असं सुद्धा म्हणतात. तर एकादशीची तिथीची सुरुवात असणार आहे गुरुवारी सोळा तारखेला सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी आणि तिथी संपणार आहे शुक्रवारी सकाळी अकरा वाजून अकरा मिनिटांनी. आता उदय तिथीप्रमाणे आपल्याला शुक्रवारीच रमा एकादशी साजरी करायची आहे. या काळात आपल्याला भगवान विष्णू आणि लक्ष्मीचं पूजन करायचं आहे आणि द्वादशी तिथीला सुरुवात होणार आहे शुक्रवारी अकरा वाजून बारा मिनिटांनी आणि द्वादशी तिथी संपणार आहे अठरा तारखेला सकाळी बारा वाजून एकोणीस मिनिटांनी. आता संध्याकाळी आपल्याला प्रदोष काळात गोवस पूजन म्हणजे गाईवासराचं पूजन करायचं आहे शुक्रवारी सतरा तारखेला. प्रदोष काळ त्या दिवशीचा असणार आहे संध्याकाळी सहा वाजून दोन मिनिटं ते रात्री साडेआठ पर्यंत. या दरम्यान आपल्याला गाईवासराचं पूजन करायचं आहे. या दिवशी स्त्रिया शक्यतो गव्हाचे, डाळीचे किंवा दुग्धजन्य पदार्थ खात नाही. या दिवशी बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजी हेच पदार्थ खाल्ले जातात. तर वसुबारसेची किंवा गाईवासराचं पूजन कसं करायचं याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. चॅनलवर जाऊन हा व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्कीच पहा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करून लाईक करा. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.